नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पंचशिला इंगोले यांचे मतदारांना आवाहन. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार पंचशिला वाल्मिक इंगोले यांनी त्यांच्यासह मशाल चिन्हावर उभे असणारे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ पंचशिला वाल्मिक इंगोले नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मला मिळालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत खासदार साहेब संजय भाऊ देशमुख यांनी आम्हाला जे उमेदवारी दिलेली आहे मला नगराध्यक्ष पदाची आणि पंचवीसही उमेदवार नगरसेवक म्हणून या सर्वांना तुम्ही आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो, घराघरापर्यंत आम्ही बाराही प्रभागामध्ये आलेलो आहोत, परंतु तुमची कदाचित आमच्याशी भेट झाली नसेल तर मी तुम्हा सर्वांना विनंती करते, तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नसेल तर सर्व मतदार बंधू भगिनी यांना माझी विनंती आहे की तुम्ही आम्हाला उद्याला दोन डिसेंबरला मतदान करावं आणि आमचे पंचवीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष पदाची हे सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावे ही विनंती करते आणि धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.